शेतकरी मित्रांनो, हळद पिकामध्ये जास्त पाऊस झाल्यामुळं बऱ्याच ठिकाणी विल्टिंगचा प्रॉब्लेम येत आहे. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे की बाबा विल्टिंगसाठी आपण डायरेक्ट कुठलंही बुरशीनाशक जमिनीमध्ये सोडू देत नाही आणि सोडलो तर ते घातक काम करतं आपल्याला. आणि जरी सोडलो आपण किंवा उपाय करायला गेलो तर ते टेम्पररी आहे, त्याचा उपयोग होत नाही. कारण का जमिनीमधली बुरशी आपल्याला पटकन कंट्रोल करायला ट्रायकोडर्मा, सुडोमोनस ह्या गोष्टीचा वापर करावा लागतो. पण ट्रायकोडर्मा सुडोमोनस हे पण एकत्र वापरू शकत नाही. एकदा ट्रायकोडर्मा वापरावं लागतं, एकदा सुडोमोनस वापरावं लागतं. पण ह्यापेक्षा पण आपल्याला सहज सोपं काम झालं पाहिजे आणि पटकन त्याचा रिझल्ट मिळाला पाहिजे. तर ह्यासाठी बोरगाव टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून सिलिकॉन व नॅनो सिल्वर ह्याचा बेस वापरून एक चांगल्या प्रकारचं औषध तयार केलेलं आहे, जे डिसइन्फेक्शन करायचं काम करतं. तुमच्या भागामध्ये कुठेही जर का विल्टिंग आलेलं आहे तर त्या बुरशीला तिथल्या तिथं जाळून टाकणे, त्याचा खतमा करणे हे काम आपलं फ्री फायर काम करतं. प्रति एकर 1 लिटर आपलं ड्रिपनं सोडू शकतो किंवा ज्या भागामध्ये जास्त डॅमेज झालेला आहे त्या भागामध्ये ते स्पॉट ड्रेंचिंग करून घेऊ शकतो. जिथं झालेलं आहे तिथं आणि पुढचे 10-12 झाडं, 10-12 झाडं आणि त्या एरियातला तेवढा एरिया जरी आपण ड्रेंचिंग करून घेतलो तर तिथलं सगळं डिसइन्फेक्शन करायचं काम करतं. डिसइन्फेक्शन करणारा हा एक खूप चांगला मॉलिक्यूल आहे. एकरी 1 लिटर सोडा, जर का डॅमेज होत असलं तरी सोडा आणि होऊ नये म्हणून पण एकरी 1 लिटर सोडा, तुम्हाला नक्की त्याचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग होणार आहे. आणि ह्याचा वापर केल्यामुळं तुमचे 10 ते 15 दिवस पुढे तुम्हाला एक्सटेंड होणार आहे, विल्टिंगचा प्रॉब्लेम तुमचा टाळून जाऊ शकतो. धन्यवाद.